Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. मंद्रूप येथे ग्रामसभा संपन्न, ग्रामपंचायत सदस्य व अधिकाऱ्यांनी फिरवली पाठ. कोरोनामुळे परवानगी नसल्याने गेली 2 वर्षापासून ग्रामसभा घेण्यात आली नाही. सध्या कोरोनाची लाट ओसरली असल्याचे दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज मंद्रूप ग्रामपंचायतीच्या वतीने गांधी भवन येथे मंद्रूपचे सरपंच कलावती खंदारे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा मोजक्याच ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडली. 2 वर्षानंतर घेतलेल्या या ग्रामसभेत फक्त 6 ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते, तर दुसरीकडे मंद्रूपचे पोलीस, MSEBचे अधिकारी, तलाठी व सिटी सर्वेचे अधिकाऱ्यांनी मात्र या ग्रामसभेला पाठ फिरवल्याने ग्रामस्थांकडून संताप व्यक्त होत असल्याचे दिसून आले. आज घेतलेल्या या ग्रामसभेत विविध प्रश्नांवर चर्चा करून केलेल्या विविध कामांची माहिती मंद्रूपचे ग्रामसेवक नागेश जोडमोठे यांनी दिली व या घेतलेल्या ग्रामसभेत माझी वसुंधरा अभियानांतर्गत हरित शपथ घेण्यात आली. कोरोनामध्ये ग्रामसेवक नागेश जोडमोठे यांनी गावात मोठ्या प्रमाणात विविध विकास कामे केल्यामुळे ग्रामसभेत ठराव मंजूर करून ग्रामसेवक जोडमोठे यांच्या ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच कलावती खंदारे, ग्रामसेवक नागेश जोडमोठे, उपसरपंच अल्लाउद्दीन शेख, ग्रामपंचायत सदस्य व मोजकेच ग्रामस्थ उपस्थित होते.
मंद्रुप सरपंच कलावती यल्लाप्पा खंदारे असून 2 वर्षानंतर कोविडमुळे आम्हाला कुठलीही सभा घेता आली नाही, पण देवाच्या कृपेने आज आमचा गाव कोरोनामुक्त झाल्यामुळे दिनांक 28/10/2021 रोजी सकाळी ठीक 11 वाजल्यापासून ते 1:30 वाजेपर्यंत आम्ही ग्रामसभा आयोजित केली होती. तर ग्रामसभेला सगळ्या थरातून माणसं आलेली होती. त्यातल्यात जे अधिकारी वगैरे आलेले नाहीत, जाणून बुजून राहिलेले आहेत, त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोतच. पण इतर जे आले त्यांच्या समस्या आम्ही सोडवलो आणि त्यांच्यासाठी काय करायचं आहे ते सगळं आम्ही टिप्पणी करून घेऊन त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी आश्वासन देते. जय हिंद.
सदस्य तर किती उपस्थिती
आम्ही दरवर्षीला कमीत कमी 5 झाडे लावेल व काळजी घेईल. मी प्रवास करताना जास्तीत जास्त ग्रीनरी मोडचा.
वहाँ जाने का.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.